जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे.
आतापर्यंत लोकांनी, कंडारी गावाच्या लोकांनी ग्रामपंचायतला टाळा ठोकताना बघितलेलं आहे. हे फर्स्ट टाइम राहील की पंचायत समितीला आम्ही आमच्या माध्यमातून, कंडारीच्या गावाच्या माध्यमातून टाळा ठोकण्याचं आम्ही काम या ठिकाणी आमच्या माध्यमातून करणार.
रात्रीसुद्धा आपण या ठिकाणी तळ ठोकून उपोषण ठिकाणी आहे. उद्या काय असेल?
मला माहिती आहे, कंडारी ग्रामपंचायतमध्ये इतका मोठ्या प्रमाणामध्ये फक्त आम्ही 4 मुद्दे घेतले, तर याच्यामध्ये 1.25 कोटीच्या वरती या ठिकाणी भ्रष्टाचार दिसत आहे. तर या ठिकाणी कंडारी गावामधला पूर्ण भ्रष्टाचार काढण्याचा आम्ही उद्याच्या दिवशी प्रयत्न करू. आणि या ठिकाणी मी प्रशासनाला सांगितलेलं आहे, जर का या लोक गोरगरिबांना लोकांना जर का न्याय नाही मिळाला, गावातल्या कंडारी गावातल्या लोकांना न्याय नाही मिळाला, तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू. आमची भूमिका तीव्र राहील.
अशी माहिती मिळते उद्या ताला सुद्धा ठोकला जाणार आहे.
तर 100% आम्ही प्रयत्न करणार, ताला ठोकणार म्हणजे ठोकणार. कारण की आतापर्यंत 2 महिन्यापासून या ठिकाणी हे लोक न्याय मागतायत की भ्रष्टाचारची पत्रव्यवहार करताय की या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. या ठिकाणी विकासाचा पैसा या लोकांनी त्याचा दुरुपयोग करून स्वतःचे घरभरणी या लोकांनी केलेली आहे. तर या ठिकाणी वारंवार हे लोकांनी BDO साहेबांना भेटले, ग्रामसेवकांना भेटले, या सर्व अधिकारी लोकांना भेटले, न्याय मिळाला नाही. परंतु उद्याच्या दिवशी जर का न्याय नाही मिळाला तर आमची भूमिका ठाम हीच राहील, टाळा ठोकण्याची व ॲग्रेसिव्ह आमचं आंदोलन सुरुवात होईल.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन खुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन खुलं व माय. गाजतया जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. सेनान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझं गेलंय आनंदून, अगं मन माझं गेलंय आनंदून, माझा भीमदास पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.